इतिहासातील सर्वात क्रूर बादशाह म्हणजे औरंगजेब. स्वतःचा मोठा भाऊ दारा शिकोह याचा खून करणारा, स्वतःचे वडील शहाजहान यांना कैद करणारा, भारतातील सर्व हिंदू देवदेवतांचे मंदिर पाडणारा, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा 40 दिवस हाल हाल करून छळ करणारा औरंगजेब. या औरंगजेबची समाधी महाराष्ट्रात का? छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी औरंगजेबची योजना कधीच यशस्वी होऊ दिली नाही. मात्र औरंगजेब ज्या महाराष्ट्रावर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न करत होता त्यालाच मरणानंतर त्याच भूमीत का दफन करण्यात आले? दिल्लीऐवजी महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर का बांधण्यात आली? या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. मुघल सम्राट औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात खुलताबाद येथे आहे. संभाजीनगर शहरापासून जवळ असलेल्या या ठिकाणी त्याच्या इच्छेनुसार त्याला दफन करण्यात आले. ऐतिहासिक नोंदीनुसार औरंगजेबाने आपल्या मृत्यूपूर्वी एक मृत्यूपत्र लिहिलं होतं. त्यामध्ये त्याच्या इच्छा स्पष्टपणे नमूद होत्या. तो मृत्यूपूर्वी म्हणाला होता की माझ्या मृत्यूनंतर कोणताही मोठा समारंभ होऊ नये, कोणतीही संगीत किंवा शोकसभा आयोजित करू नये, माझ्या कबरीवर कोणतीही भव्य वास्तू उभारली जाऊ नये, माझी कबर साध्या चौथऱ्याप्रमाणे उघड्या जागेत असावी, कुठलीही सावली माझ्या कबरीवर पडू नये, असं त्याने म्हटलं होतं. त्याच इच्छेनुसार अगदी साध्या पद्धतीने खुलताबाद येथे त्यांच्या अत्यंत साध्या पद्धतीने कबर बांधण्यात आलेली आहे. आजही या कबरीवर कोणतीही भव्य इमारत नाही. औरंगजेबाचा जन्म 1618 मध्ये झाला आणि त्याचा मृत्यू 1707 मध्ये झाला. संभाजीनगर म्हणजे पूर्वीचे औरंगाबाद या शहराशी त्याचा विशेष संबंध होता. 1636 ते 1644 या काळात येथे सुभेदार होता. सुरुवातीला त्याला दौलताबाद हा प्रदेश प्रशासकीय केंद्र म्हणून देण्यात आला होता. मात्र औरंगाबाद अधिक आवडल्याने त्याने तो बदलून घेतला होता. औरंगजेबाने आपल्या कार्यकाळात मराठ्यांना संपवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. विशेषतः छत्रपती संभाजी महाराजांवर त्याने अमानुष अत्याचार केले आणि त्यांना हाल हाल करून ठार मारलं. हा प्रसंग प्रत्येक मराठ्यांच्या हृदयात कोरलेला आहे.
तसेच औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व खात्याकडून दरवर्षी लाखो रुपयांची मदत केली जात आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षातील खर्चाची रक्कम 6 लाख रुपयांपेक्षा जास्त असल्याची माहिती समोर येत आहे. ज्या माणसाने, ज्या क्रूर औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, त्यांना हाल हाल करून मार, त्या औरंगजेबाच्या कबरीसाठी शासन निधी देतो. उपलब्ध माहितीनुसार 2021-2022 मध्ये तब्बल 2,55,160 रुपये मदत केली, तर 2022-23 नोव्हेंबर पर्यंत 2,00,020 रुपये खर्च करण्यात आले. अशा प्रकारे आतापर्यंत 6.5 लाख रुपयांचा निधी या औरंगजेबाच्या कबरीसाठी करण्यात आलेला आहे. आणि दुसरीकडे पहा, महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक असलेल्या मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावर स्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी शासनाने केवळ 250 रुपये इतका तटपुंजा निधी राज्य सरकारने या आपल्या शिवबांच्या मंदिरासाठी दिला. आणि अशा या क्रूर औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार केले. अशा या औरंगजेबासाठी सरकारने त्यांच्या कबरीवर खर्च करणे योग्य आहे का? आणि या अशा औरंगजेबाची समाधी महाराष्ट्रात असायला हवी का, असा प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंट करून जरूर सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.